अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की आपल्या स्टुडंट पोर्टलवरती आपण गेल्यानंतर आपला जो पासवर्ड आहे तो एक्सपायर झाला असा मेसेज आपल्याला येत आहे आणि तो रिसेट आपल्याला कसा करायचा आहे. तर आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे जा, तिथे स्टुडंट पोर्टल सर्च केल्यानंतर पहिली जी साईड येईल सरळ स्टुडंट पोर्टल आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपलं जे आहे ते पेज इथं येणार आहे. मार्गदर्शक ज्या नवीन सूचना आहेत शाळांसाठी आपल्याला आवर्जून पूर्ण वाचायच्या आहेत. जवळपास सहा सूचना आहेत. या सहा सूचना वाचल्यानंतर याला आपल्याला क्लोज करायचं आहे. हे क्लोज केल्यानंतर इथे आपल्याला जुना पासवर्डने लॉग इन व्हायचं आहे. हे लॉग इन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा त्या सूचना येतील, त्या पॉपअप विंडोला आपल्याला क्लोज करायचं आहे. बघा, इथे या पेजवरती आल्यावरती आपल्याला इकडे डाव्या हाताकडे आपला शाळेचा युडायस नंबर दिसत आहे. त्यानंतर उजव्या टॅबमध्ये आपल्याला इथं डिफॉल्ट युजर I D टाकायचा आहे. जर तिथे ब्लँक जागा आली तर आपल्याला तो तिथे टाईप करायचा आहे किंवा ऑलरेडी जर आला तर मग काही आवश्यकता नाही. ते जो आहे तो आपल्याला आपला चालू पासवर्ड टाकायचा आहे. तो पासवर्ड टाकल्यानंतर खाली न्यू पासवर्ड आणि री इंटर न्यू पासवर्ड पुढच्या चौकटीत आपल्याला टाकायचा आहे. चेंज पासवर्डला क्लिक केलेलं आहे. बघा, आता इथं आपल्याला दाखवत आहे स्क्रीनवरती की old password should not be same as new password. म्हणजे आपल्याला इथे जो आपला जुना पासवर्ड होता तोच इथं टाकून आपल्याला रिसेट करता येणार नाही. आपल्याला त्यात थोडाफार काहीतरी बदल करावा लागणार आहे न्यू पासवर्डसाठी. याला आपण ओके करूयात आणि पासवर्ड टाकूयात. आता आपण चेंज पासवर्डवरती क्लिक करूया. आपला नेट कसा आहे त्यानुसार थोडा वेळ लागेल. बघा, इथे पासवर्ड अपडेट सक्सेसफुली आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला जो आहे तो स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड जो आहे तो अपडेट झालेला आहे. नंतर आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला आता नवीन पासवर्डने लॉग इन होऊन आपले स्टुडंट पोर्टलचे काम करायचे आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.